नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. सगळे चिडलेत माझ्यावर, मला माहीत आहे, पण काय करू मी तरी. तर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आज आहे गुरुवार, घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी साईबाबांचं रीडिंग. तर चला, बाबा काय म्हणत आहेत, काय संदेश देत आहेत आपल्याला ते आपण बघूया. पण मी आजपासून एक नवीन चालू करत आहे की बाबांचं हे पुस्तक आहे ते त्याच्यामध्ये आपण प्रश्न तुमचा उत्तर साईंचे असं त्याचं नाव आहे, तर त्याचीही उत्तरं मी तुम्हाला द्यायला सुरुवात करणार आहे. तर मी तुम्हाला नंबर सांगणार आहे, त्या नंबरपैकी तीनच नंबरचा हा खेळ असणार आहे. मी तुम्हाला तीन नंबर दर गुरुवारी सांगणार आहे. तुम्हाला जो त्यातला नंबर आवडेल तो धरा. साईंना प्रार्थना करा की माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. मनामध्ये जो प्रश्न विचारा त्याचं उत्तर तुम्हाला साई देत आहेत का बघा. म्हणजे तुम्हाला हे इकडे हे झालं की आपण लगेच रिडिंगला सुरुवात करणार आहे. तर आजचा नंबर आहे तुमचा एक, अकरा आणि एकवीस. आता एक, अकरा आणि एकवीस यातला जो नंबर तुम्हाला आवडत आहे, ज्या नंबरकडे तुमचं मन जात आहे तो नंबर मनामध्ये धरा आणि साईंना प्रश्न विचारा, हे बाबा माझ्या प्रश्नाचं हे माझा प्रश्न हा आहे, त्यासाठी मी हा नंबर निवडला आहे, तर माझ्या प्रश्नाचं योग्य उत्तर द्यावं ही साईंना आपण विनंती करा. आणि आता आपण बघूया नंबर एकचं उत्तर काय आहे ते. ज्या लोकांनी नंबर एक धरला आहे त्यांचं उत्तर आहे मंगल कार्य संपन्न होईल, दुःख दूर होतील, मनात योजलेली कार्य पूर्ण होतील. तर एक नंबर ज्यांनी मनामध्ये धरला होता त्यांचं उत्तर साईंनी हे दिलेलं आहे. आता दुसरा नंबर आहे अकरा. तर अकरा नंबर ज्यांनी मनामध्ये धरून प्रश्न विचारला आहे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर बाबा देत आहे ते म्हणजे साईबाबांना शरण गेल्यावर त्वरित आनंददायी अनुभूती अनुभूती तुम्हाला येईल, कार्यसंपन्नतेचा आनंद होईल, परीक्षेत उत्तीर्ण व्हाल आणि नोकरी मिळेल. म्हणजे काय, साईबाबांना शरण जा, या सगळ्या गोष्टींवर जे तुम्ही प्रश्न विचारले असतील हे सगळे होणार आहेत तुमचे. साईंना शरण शरण गेल्यावर त्वरित आनंदायी आनंदमय अनुभूती तुम्हाला अनुभव तुम्हाला येईल आणि कार्यसंपन्न जे कार्य अडलं होतं ते कार्य संपन्न झाल्याचा आनंद पण मिळेल, परीक्षेत उत्तीर्ण व्हाल आणि नोकरी सुद्धा मिळेल. तर हे अकरा नंबर ज्यांनी मनामध्ये धरला होता त्यांसाठीच आहे. शेवटचा नंबर राहिला आहे तो म्हणजे एकवीस. तर एकवीस मध्ये बाबा सांगत आहेत पर परधर्मीयांकडून फायदा होईल, आपले कार्य पूर्ण होईल, तुम्हाला पूर्व सूचना मिळून तुमचे पूर्ण कार्य होईल. तर ह्या होते तीन नंबरचे. हे कसं वाटलं तुम्हाला सांगा. तर आपण दर गुरुवारी हे घेत जाऊ किंवा तुम्ही रोज म्हटलात तरी सुद्धा आपण एवढा छोटासा एक व्हिडिओ रोजच्या रोज SS Jyotish कट्टाला करत जाऊ. तर चला, बाबा काय म्हणतायत कार्ड रीडिंगमध्ये. कार्ड निघाली आहेत पाच नंबर आहे एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच नंबरला काय काय सांगत आहेत बाबा आता आपण बघूया. ओम साईराम. तर एक नंबरचं बाबांनी कार्ड हे दिलेलं आहे. तर कार्डावर लिहिलेलं आहे कृपा. तर बाबांची कृपा, आशीर्वाद जे आपल्याला हवं ते तुमच्यावर आहे. अपने आत्मा से आत्मा के स्तर पर चुनी हुई जीवन योजना को ईश्वरी कृपा समझे और स्वीकार कीजिए. तर बाबा आपल्याला हे सांगतायत की जे तुमच्यासाठी योजलं आहे, मग तुमचे महाराज असू देत, स्वामी असू देत, ईश्वर असू दे, युनिवर्स असू दे, कुणीही तुमच्यासाठी जे योजलं आहे ते योग्य योजलं आहे. परमेश्वरावर विश्वास ठेवा, या गोष्टीतनं तुमचं चांगलंच होणार आहे. आत्ता जरी ते तुम्हाला दुःख वाटत असेल तर त्याच्यातनं तुम्हाला चांगलंच मिळणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. हीच कृपा असं साई सांगत आहेत. पुढचं आहे ओम साईराम की धारणाएं ना बनाए, धारणाओं तथा अनुमानों से आपका मन मुक्त रखिए. निगेटिव्ह विचार काय ह्याचं, तर तुमचं तुम्ही मनात विचार करत जे बसत आहात तो विचार करू नका, ह्याच्यापासनं मुक्त राहा. म्हणजे तुमची सगळी कामं होतील, तुमचे टेन्शन दूर होतील, तुम्हाला जे काही असेल. तुम्ही सतत त्याच गोष्टीचा विचार निगेटिव्ह करत राहिला तर युनिव्हर्समध्ये तेच जाईल आणि निगेटिव्ह तुमच्या आयुष्यात घडेल. त्यासाठी मनाला शांत ठेवा, मेडिटेशन करा आणि विचारांपासून मुक्त जेवढं मनाला ठेवता येईल तेवढी तुमची कामं पटपट होतील, हे लक्षात घ्या. पुढचा फोन असे डिस्टर्ब करतात, सॉरी. तर कार्ड नंबर आहे आपलं तिसरं आणि तिसरं कार्ड बाबा सांगत आहेत जीवन की पुस्तक. जिंदगी में कुछ बुरे अध्याय हो सकते हैं, मात्र अच्छे अध्याय आना निश्चित है. आज तुम्ही दुःखात असाल, प्रत्येकाच्या आयुष्यात दुःखाचं पण पुस्तक असतं आणि सुखाचं पण पुस्तक असतं. आज तुम्ही दुःखात असाल तर उद्या सुखाचं पुस्तकसुद्धा पान ओलांडलं जाईल, दुःखाची पानं मागं मागं जातील आणि सुखाची पानं निघायला सुरुवात होईल. त्यामुळे आज जर कशाच्या तुम्ही दुःखात असाल तर लवकरच त्यातनं बाहेर निघणार आहे. किंवा मनामध्ये एक कायम ठेवा की दुःख आहे तसं सुखसुद्धा आहे, दुःख संपेल आणि सुख जरूर येईल, हीच आशा ठेवा. हेच जीवनाचं पुस्तक आहे, हेच जीवनाचं सार आहे. पुढचा नंबर आहे चार. ओम साईराम काय म्हणत आहेत बाबा आपण बघूया. तर सब ठीक है, पहुंचे हुए उन्नत स्तर के गुरुओं में से एक आपका मार्गदर्शन तथा रक्षा कर सकता है. तर सगळं ठीक आहे, तुम्हाला सर्व देवांची साथ आहे. कुणाची ना कुणाची उपासना करा, कुणाचं ना कुणाचं ध्यान करा, थोडासा धार्मिक मार्गाकडे वळा. म्हणजे जे तुमच्या आयुष्यामध्ये रखडत आहे किंवा जे स्टक झालेलं आहे, काहीच होत नाही ना, पैसा येते ना सुख येते ना प्रेम येते ना नोकरी येते ना बिझनेस चालत आहे, असं जे स्टक झालेलं आहे त्याच्यासाठी तुम्हाला गरज आहे कोणत्या तरी देवता तुमच्या जवळ असण्याची, त्यांची ध्यान उपासना करण्याची किंवा गुरु साईंना गुरु मानून साईंची उपासना करण्याची गरज आहे. त्यावेळी तुमच्या आयुष्यातल्या या सगळ्या कटकटी आपोआप जातील. त्यांमध्ये साई सांगत आहेत महादेवाची उपासना करू शकता, गणपती बाप्पाची उपासना करू शकता, गुरुदेव दत्तांची उपासना करू शकता, कान्हाची, कृष्णाची, बाळकृष्णाची उपासना करू शकता, मारुती रायाची उपासना करू शकता आणि साईंची उपासना सुद्धा तुम्ही करू शकता. शेवटचं कार्ड आहे टालना. तर काय सांगत आहेत बाबा, अपने दुःख दर्द की चर्चा कम कीजिए, ना करे, अपने चेतना में उन्हें स्थान ना दीजिए. तर तेच जे मी कायम सांगत असते तेच बाबा सांगत आहेत की लोकाला आपली दुःख सांगत बसू नका. ज्यावेळी आपण एक नाही दुसरी बाई, तिसरी बाई, माझा नवरा पितो, माझा नवरा पितो, माझा नवरा हे करतो, माझी सासू हे करती, हे जेव्हा आपण गॉसिप करतो, बाहेर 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 सांगत जातो, तेवढ्या वेळा ती सूचना आपण युनिव्हर्सला देत असतो आणि ते अजून अजून घडायला लागतं. तुम्ही जेवढं म्हणाल माझा नवरा पितो तेवढा त्याचा दुप्पट तो प्यायला सुरुवात करणार, कारण युनिव्हर्सला तुम्ही तोच संदेश देताय. तेच तेच बोलू नका. तेच बाबा पण सांगत आहेत, दुःखांचा बाजार मांडू नका, दुःख सगळ्यांना सांगू नका, मनामध्ये ठेवा आणि त्यातनं सुद्धा पटकन बाहेर यायचं आहे करा. दुःखात असाल तरी पॉझिटिव्ह राहायचा प्रयत्न करा, हेच बाबा सांगत आहेत. तर आजचे प्रश्न आणि रीडिंग हे दोन्ही तुम्हाला कसं वाटलं हे जरूर सांगा. प्रश्न तुम्हाला ऐकायचे असतील तर आपण पुढं पुढं रोज चालू ठेवूया, त्याप्रमाणे मला तुम्ही कमेंट करा. आणि खूप खूप सॉरी, मी येते या रविवारी तुमच्यासाठी भविष्य घेऊन जरूर येते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच पास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन विषयांबरोबर. तोपर्यंत ओम साईराम.